उपलब्ध असणाऱ्या गोडसेंनी आलेल्या प्रत्येक फोनला स्वतः उचलून नागरिकांच्या अडीअडचणींचा तात्काळ केलाय निपटारा. अनेकांचे प्रश्न त्यांना प्रचंड मतांनी विजयी.
महायुतीचे अधिकृत उमेदवार गोडसे हेमंत तुकाराम यांच्या प्रचारार्थ आमदार सीमाताई महेश हिरे यांचा प्रचार दौरा डी जी पी नगर माऊली लॉन्स प्रभाग क्रमांक अठ्ठावीस येथील परिसरात मोठ्या प्रमाणात रॅली काढून महायुतीच्या उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांना विजयी करा असे मतदारांना आवाहन करण्यात आलं. यावेळी आमदार सीमाताई हिरे, अविनाश पाटील, माजी नगरसेविका अलका अहिरे, माजी नगरसेविका सुवर्ण मटाले, माजी नगरसेविका प्रतिभा पवार, अशोक पवार, डॉक्टर विनय मोगल, यशवंत पवार, राकेश दोंदे, समाधान दातीर, शरद फडोळ, कैलास अहिरे, उखाजी चौधरी, नितीन माळी, आर आर पाटील यासह असंख्य भाजपा पदाधिकारी, महायुतीचे उमेदवार उपस्थित होते.
महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये या ठिकाणी आमच्या पश्चिमचे लोकप्रिय आम आमदार सीमाताई हिरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही हेमंत आप्पांचा घरोघरी पत्रक देऊन नमस्कार करून या ठिकाणी मोदीजींना मत द्या म्हणून आम्ही धनुष्यबाणाला मत द्या म्हणून या ठिकाणी प्रचार करतो आहे. आणि असाच झंझावात आपल्याला पूर्ण लोकसभा नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शहरामध्ये या ठिकाणी होताना दिसतोय.
नाशिक लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आदरणीय हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये सर्व नगरसेवक माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या नेतृत्वाखाली प्रतिभाताई पवार, अलकाताई आहिरे, सर्व महायुतीचे पदाधिकारी यांच्या समवेत आज प्रचाराचा दुसरा टप्पा पार पडत आहे. आणि निश्चितच तिसऱ्यांदा आदरणीय खासदार खासदार होण्यासाठी आणि आदरणीय मोदी साहेब पंतप्रधान होण्यासाठी आपल्या नाशिकच्या जनतेचा आणि विशेषतः सिडको पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा बहुमोल मतांचा हातभार राहील असा नागरिकांच्या प्रचंड जो प्रतिसाद मिळत आहे त्यावरून लक्षात येत आहे. एकच सांगते, येत्या वीस तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून देशाच्या विकासासाठी, देशाच्या प्रगतीसाठी सर्वांनी मतदान करावं. धन्यवाद. जय
हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ महायुती व मित्रपक्षाच्या वतीने आज प्रचाराचा झंझावात चालू आहे आणि सन्माननीय राज साहेबांनी मोदी साहेबांना बिनशर्त पाठिंबा दिला आणि पूर्ण नाशिक, पूर्ण सिडको विभाग, सिडको विभागातील सगळे मनसे सैनिक आम्ही या प्रचाराला लागलो आहे आणि हेमंत आप्पांना निवडून आणण्याचा आम्ही काटोकाट प्रयत्न करतो आहे आणि हेमंत आप्पाच निवडून येणार आहेत. आणि सबकी पसंत हेमंत गोडसे आणि यांना भरघोस मतांनी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की हेमंत आप्पा यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचा निवडून आण आणण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना भरघोस मतांनी विजयी करावे, मी सगळ्यांना आव्हान करतो.
वीस आणि काल प्रभाग क्रमांक सव्वीसमधून आम्ही नारळ फोडलेले मारुती मंदिरपासून आणि पश्चिम विधानसभाचे आमदार सीमाताई हिरे, आम्ही नगरसेविका आमचे मटालेताई प्रतिभा पवार, मी स्वतः अलका हिरे आणि आमच्या सर्व बंधू आणि भगिनींनो आम्ही कालपासून फिरतोय प्रभागात. पण आम्हाला बाहेर निघून लोक सांगतात ते फिरायची काही गरज नाही. आप्पा काय हे पहिल्यांदा उभे नाही आहे, ते तिसऱ्यांदा हे. मला असं वाटतं पश्चिम मतदारसंघातून आप्पांना जास्तीत जास्त लीड असा मिळेल. आणि मोदी हे मोदीसाठी सर्व लोक लहान बा बाळगोपाळ असतील का मोठे आपले आजी आजोबा असतील त्यांना सर्वांना माहिती आहे ते मोदी हे आपले काय आहे. आपले काही काय होईना करोना काळात आपले मोदी असले ते आपला देश वाचला. त्याच्यामुळे मोदीकडे पाहून मला असं वाटतं प्रचाराची गरज नाही, पण आम्ही फिरतोय, पण चांगलं चांगलं आपलं युतीचं सरकार येईल हे मनात काही शंका नाही. धन्यवाद.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.